उखाणे, कोडी, गीत, नाट्य यासह गणित दिन झाला साजरा. वाघावच्या आण्णाजी पवार विद्यालयात गणित दिनानिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन. थोर गणितज्ञ रामानुजन यांचा जन्मदिन वाघावच्या आण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात गणित दिन म्हणून साजरा करण्यात आला. यावेळी उखाणे, कोडी, गीत, नाट्य यासह विविध उपक्रमातून विद्यार्थ्यांनी गणिताचे महत्त्व सांगितले. यावेळी भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, संस्थेचे सचिव राहुल पवार, मुख्याध्यापक निवास माने, विज्ञान शिक्षिका वर्षा पाटील, मंगेश ताटे, सुरेश पवार यांची उपस्थिती होती. प्रारंभी निवास माने यांच्या हस्ते थोर गणितज्ञ रामानुजन यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी गणित विषयाशी संबंधित असणारी कोडी, उखाणे, गीते तसेच नाट्य यासह विविध उपक्रमांच्या माध्यमातून गणिताचे महत्त्व सांगितले. तसेच विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या भित्तीपत्रकाचे यावेळी मान्यवरांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. गणित दिनाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी विविध गणित विषयक खेळ, वस्तू बनवून त्यांचे प्रदर्शन भरवले होते. गणित हा आपल्या जीवनाशी निगडीत असून त्याचे आपल्या जीवनात अनन्यसाधारण महत्त्व आहे. यामुळे विद्यार्थ्यांनी गणिताचा चांगला अभ्यास करावा असे आवाहन मुख्याध्यापक निवास माने यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन वर्षा झिमरे यांनी केले, तर वर्षा पाटील यांनी आभार मानले. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.